आजपर्यंत मी बऱ्याच संस्थेची नावं ऐकली, तिथे गेस्ट म्हणून गेली, पण एवढं थांबून हे कार्य काय असतं, कसं असतं, सभेचं कार्य काय आहे, ते मी आज जवळून बघितलं. मला एकच सगळ्यांना विनंती करायची आहे की प्रत्येक स्त्रीचा सन्मान पुरुषांनी सुद्धा केला पाहिजे आणि एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा सन्मान केला पाहिजे. एक स्त्री सुद्धा दुसऱ्या स्त्रीला दोष देते आणि म्हणून हे असं होत आहे. आपण कुठेतरी स्त्री कमी पडत आहोत. स्त्रीचा सन्मान कधी आहे? स्त्रीचा सन्मान जिथे होतो, संस्कृतीचा उद्धार तिथे होतो. आणि नारीचे रूप अनेक आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. नारे सांगून, नारे लिहून, मोर्चे काढून नारी जागृतीकरण होत नाही. त्यासाठी जमीन लेवलवर सगळ्यांनी घरोघरी जाऊन हे कार्य केलं पाहिजे. मी जास्त वेळ घेत नाही. आपण इथे मला बोलवलं, मी फार तुमचे आभारी आहे आणि मला जे कार्य करायची इच्छा आहे तुमच्यासोबत राहून माझ्या अध्यात्मकाला धरून, तर मी ते नक्की करेल. आणि त्याची आज या मंदिरामध्ये वेदमूर्ती तपोनिष्ठ युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी, ज्यांचे मी शिष्य आहे, त्यांना मी आशीर्वाद मागेल की तुमच्या या कार्यात माझा सुद्धा कुठेतरी खारीचा वाटा असावा. धन्यवाद. प्रणाम.